Shivprastha या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, Shivprastha या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नक्कीच आपल्याला ऐतिहासिक पौराणिक ठिकाणाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, आज आपण गुजरातमधील वडोदरा जिल्ह्यातील पोईचा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी Nilkanthdham म्हणून मंदिर आहे किंवा त्याला पोईचा स्वामीनारायण मंदिर सुद्धा म्हटले जाते. हे गुजरातच्या वडोदरामध्ये नर्मदा नदीच्या काठावर असलेलं एक ठिकाण आहे. अतिशय विशाल असं मंदिर आहे.
फिरा पहिले, नंतर काढा.
या मंदिराचा परिसर जवळजवळ शंभर एकरचा परिसर आहे आणि यामध्ये केवळ मंदिर आणि मंदिरच आहेत. स्वामीनारायण मंदिर आहे, राधाकृष्ण मंदिर आहे, लक्ष्मीनारायण मंदिर आहे, अशा अनेक प्रकारच्या मूर्त्या, अं, त्यानंतर गोकुळासारखं त्या ठिकाणी वातावरण केलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी तलाव तयार केलेला आहे, मानवनिर्मित एक झील तयार केलेली आहे. असे विविध प्रकारचा मंदिराचा मोठा समूह असलेला हा आणि विशेष म्हणजे रंगीत मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय छान असा हा आपल्याला परिसर आहे. हे जे मंदिर आहे हे मंदिर धर्मवल्लभ दासजी स्वामी गुरुवर्य श्री देवकृष्णदासजी स्वामी राजकोट गुरुकुल यांनी आचार्य राकेश प्रसादजी महाराज यांच्याकडून प्रेरणा घेऊन ह्या मंदिराची स्थापना केलेली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तेराला हे मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि या मंदिराचा संपूर्ण जो परिसर आहे तो एकशे पाच एकरचा आहे. मित्रांनो, Nilkanthdham एक हिंदू मंदिर आहे. त्याची जी परंपरा आहे ती भारतीय वास्तुकला आणि मूर्तिकलाची एक दुर्लभ असं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. स्वामीनारायण गुरुकुल राजकोटचं जे संस्थान आहे त्या संस्थांनी या मंदिराची उभारणी केलेली आहे आणि आपण ऐकलेलंच आहे की धर्म जीवनदासजी स्वामी यांनी या मंदिराची प्रेरणा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे.
अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तेराला गुरुवर्य देवकृष्णदासजी स्वामी महाराज यांनी या मूर्तीमध्ये या भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा लक्ष्मीनारायण देव यांच्या उपस्थितीत केलेली आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराचं खरं वैशिष्ट्य म्हणजे हे भारतातील नंबर दोनचं सगळ्यात मोठं मंदिर आहे आणि नर्मदा नदीच्या काठावर असलेलं हे मंदिर आहे. तसेच हे Statue Of Unity जे आहे त्या Statue Of Unity पासून अवघ्या तीस किलोमीटरवर आहे. प्रत्येक जो यात्री आहे तो स्टॅच्यू ऑफ युनिटीला भेट दिल्यानंतर जवळच असलेल्या तीस किलोमीटर पोईचा या ठिकाणी येतो आणि हे स्वामीनारायण मंदिर किंवा Nilkanthdham मंदिर आहे, या मंदिराला भेट देतो. इथलाही परिसर असा खूप मोठा एकशे पाच एकरचा परिसर आपल्याला दिसतो. या मंदिराचं खास आकर्षण म्हणजे या ठिकाणी श्रीकृष्णांच्या काळामध्ये जे काही वातावरण होतं तशाच प्रकारचं या ठिकाणी ठिकठिकाणी अशा प्रकारचं केलेलं आहे.
हा, ह्यांचं
ज्यावेळी आपण नर्मदाच्या तीरावर हे मंदिर आहे, कृष्ण झाडावर बसलेले आहेत आणि गोपिका या ठिकाणी आलेल्या आहेत, असंही एक देखावा आपण पाहिलेला आहे. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे जे की नर्मदा नदीच्या बाजूने आहे आणि तिथून आपल्याला असं मध्ये आपल्याला मुख्य मंदिराचा जो समूह आहे तो आपल्याला या मुख्य प्रवेशद्वाराच्या मधून आपल्याला आत गेल्यावर दिसतो. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर छोटंसं नाव पण आहे, ते आपल्याला झूम केल्यावर दिसते बघा, श्री निळकंठ धाम ग्रुप असं इथे आपल्याला नाव दिसलं आणि मध्ये हा मंदिराचा समूह आहे. हे आतली बाजू, ज्यावेळी हा मुख्य प्रवेशद्वार दाखवला होता त्याच्या आतली बाजू आल्या आल्यानंतर आपल्याला हा दिसतो आपल्याला परिसर. आणि याच्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला गर्भगृह आहे, त्याच्यावर मंदिर आहे, गणेशाचं मंदिर आहे, शिवाचं मंदिर आहे, लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, असे विविध मंदिरांचा समूह आपल्याला बघायला मिळतो.
भक्तिसम्पोषको वाग्मी चतुर्वर्गफलप्रदः निर्मत्सरो भक्तवर्मा
जे उद्यान आपण पाहिलं त्या ठिकाणी विविध देखावे आपल्याला बघायला मिळाले श्रीकृष्ण काळातले. त्याच्या बाजूला हे जे मुख्य मंदिर आहे, हे मुख्य मंदिरातून आपण वर गेल्यानंतर या ठिकाणी मुख्य मंदिर आहे आणि जे बाजूला छोटे छोटे मंदिर आहेत ते वेगवेगळ्या देवांचे आपल्याला मंदिरं बघायला मिळतात.
उदारसहजानन्द साध्वी धर्मप्रवर्तकः कन्दर्पदर्पदलनो वैष्णवकनुकारक पञ्चा।
ही जी झील आहे ही मंदिराच्या खालच्या बाजूला पण आहे. इथे नर्मदा नदीमध्ये आंघोळ केल्याचा जो काय आपल्याला भाग आहे तो सुद्धा आपल्याला म्हणजे गोमुख गंगा तयार केलेली आहे आणि या ठिकाणी अनेक श्रद्धाळू आंघोळ सुद्धा करतात असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, मध्ये लक्ष्मी बसलेली आहे आणि म्हणजे प्रत्येक देखावा असा विशिष्ट आपल्याला भव्य दिव्य असं वाटतं. हे जे मंदिर आहे मुख्य मंदिर त्याच्या खालचा भाग आहे. खाली सुद्धा एक मंदिर आहे आणि याच्या ह्या मंदिराचा गर्भगृह खालचा भाग आहे. दोन मजली मंदिर आहे, पहिला भाग आहे आणि याच्यावर सुद्धा मंदिर आहे. आपण खालचा भाग बघितल्यानंतर वरती जाऊया. सकाळची वेळ असल्याने या ठिकाणी आरतीचा वेळ चालू आहे. लक्ष्मीनारायण निद्रा अवस्थेत या ठिकाणी विराजमान आहे. खूप असं भव्य दिव्य एखाद्या मोठ्या राजवाड्यामध्ये एखाद्या महालामध्ये आल्याचा फील आपल्याला या ठिकाणी होतो. हा, हे वर आल्यानंतर आपण हा मुख्य मंदिराचा भाग आहे. सकाळी सकाळी आल्यामुळे या ठिकाणी आरती चालू आहे. आपण आरतीमध्ये सामील होऊया.
बोलो महायोगी श्री नीलकंठ वर्णेन्द्र भगवान की जय. बोलो श्री स्वामीनारायण भगवान की जय.
Nilkanthdham आरती चालू होती. नहीं, बोलना बोलना, बहुत सुंदर. व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल दे एक मिनिट हा.
जितेन्द्रियो मिताहार तीव्रवैराग्य आस्थितः योगेश्वरो योगकला प्रवृत्तिरतिधैर्यवान् ज्ञानी परमहंसश्च तीर्थकृत्यनिर्वाचितः समानमितो नित्यो ध्याननित्यः विश्वेश्वरः ब्रह्मविद्यापरायणः आत्मलोके सर्वतो सप्तरूपासनस्थितिः दशालोके लोके देवादिमोहनः परिवारनयन उत्सवात्प्रवर्तकः महाप्रशस्ता चारुप्रपूजकः अहिंसयज्ञप्रस्तोता शास्तारक्षमवर्धनः.